नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय chocolate truffle cake. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट असा आपला हा केक बनवून तयार झालेला आहे आणि याचं जे प्रीमिक्स आहे ते मी बनवून ठेवलेलं असतं घरीच, तर त्या प्रीमिक्सपासूनच मी इथे हा chocolate truffle cake recipe तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी सुपर सॉफ्ट आणि टेस्टी असा आपला chocolate truffle cake अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत बनवून तयार होतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा सिक्स इंचचा टीन घेतलेला आहे, केक टीन. शिवाय इथे हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. तर हे प्रीमिक्स मी एक किलोच्या प्रमाणात असं बनवून ठेवते आणि ते महिनाभर आपण कोणत्याही म्हणजे पॅनकेकला वगैरे यूज करू शकतो. तर इथे इकोरिचचं मी व्हिपक्रीम घेतलेलं आहे आणि मोर्डेचं इथे डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे थोडंसं मेल्टेड बटर घेतलेलं आहे आणि एक मग भरून गरम पाण्यामध्ये कॉफी घालून, इन्स्टंट कॉफी घालून ठेवलेली आहे. तर आपण एवढ्याशा साहित्यामध्ये पटकन असा हा केक बनवणार आहोत. तर इथे सर्व सुरुवात आधी मी टीनला मी इथे ग्रीस करून घेत आहे आणि माझ्याकडे बटर पेपर आता अवेलेबल नाही, त्यामुळे मी थोडंसं बटर लावून ग्रीस केलेलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोको पावडर पावडर टाकून सर्वकडे स्प्रेड करून घेतलेली आहे. हे हा टीन साईडला ठेवून देऊया आणि आता हे जे प्रीमिक्स आहे याची पूर्ण RECIPE जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हे या प्रीमिक्सचं मी इथे दीड कप अगदी परफेक्ट मेजरमेंट घेत आहे. सिक्स इंचच्या टीनमध्ये आपल्याला हा केक बनवायचा आहे, त्या हिशोबाने दीड कप प्रीमिक्समध्ये मी इथे तीन चमचे बटर घालत आहे, मेल्टेड बटर, आणि अगदी एक पाव चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, तो ऑप्शनल आहे. आणि इथे जे इन्स्टंट कॉफी एक मग कोमट पाण्यामध्ये मिक्स करून ठेवली होती, तर यातलं थोडं थोडंसं आपण एक कॉफी घेऊन, कॉफी वॉटर घेऊन हे बॅटर जे आहे ते अगदी फ्लफी होईपर्यंत, म्हणजे अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सी येईपर्यंत छान असं एकाच डिरेक्शननी फेटून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अगदी एकाच डिरेक्शननी फेटायचं आहे, त्यामुळे केक आपला अगदी मस्त स्पॉन्जी आणि सॉफ्ट असं बनतो. तर अशा प्रकारे इथे मस्त असं मी हे बॅटर जे आहे ते फेटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे, फ्लोविंग अगदी. आणि आपल्याला इथे एक मग म्हणजे एक कपमधला अर्धा कप कॉफी वॉटर लागलेला आहे. आता या केक टीनमध्ये झटकन अशी प्रोसेस करायची आहे. हा सर्व जे बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे सर्व. आणि इथे मी ओव्हन जो आहे तो अगदी वन एटी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतला होता. आणि आता आपण कन्व्हेक्शनमध्ये जाऊन वन एटी डिग्री सेल्सिअसला पंचवीस मिनिटासाठी हा केक बेक करायला सेट करत आहोत आणि मी इथे स्टार्ट केलेला आहे ओव्हन. आता आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण इथे त्याचं जे लागणारं ट्रफल आहे, मेन आहे ट्रफल, तर ते कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी चारशे ग्राम मोडेचं डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे, ते सर्व इथे अशा प्रकारे बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलं आहे. आणि व्हिपक्रीम आपल्याला घ्यायची आहे, व्हिपक्रीम नसेल तर आपण अमूलची फ्रेश क्रीमसुद्धा घेऊ शकतो. तर चारशे ग्रामसाठी इथे मी दोनशे ग्राम व्हिपक्रीम यूज केलेली आहे. तर हे आता आपल्याला व्हिपक्रीम सर्वात आधी थोडीशी कोमट करून घ्यायची आहे आणि डबल बॉइलिंग सिस्टीममध्ये आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे चॉकलेट आणि व्हिप क्रीम मिक्स करून. तर अशा प्रकारे इथे मी सर्व व्हिप क्रीम आणि चॉकलेट डबल बॉइलिंग सिस्टीममध्ये म्हणजे थोडंसं पातेल्यात पाणी गरम करायला खाली ठेवून दिलं, त्याच्यावर मस्त असं पॅक बंद बसेल असं दुसरं भांडं ठेवायचं आहे आणि इथे आपलं मस्त असं ट्रफल तयार झालेलं आहे. खूप कमी वेळात होतं, पण याची सिस्टीम जी आहे ती अगदी परफेक्ट करायची आहे. तर इथे आपला केकसुद्धा अगदी मस्त पंचवीस मिनिटामध्ये बेक करून झालेला आहे. तर इथे मी नाईफ टाकून दाखवत आहे, अगदी सेंटरलाच टाकायचा. तर अगदी क्लिअर असा नाईफ आलेला आहे, याचा अर्थ आपला स्पॉन्ज जो आहे केकचा तो अगदी परफेक्ट झालेला आहे. याला नॅपकिन झाकून आपण छान असा मस्तपैकी थंड करून घेऊया. आपलं गणात जे आहे म्हणजे ट्रफल ते थोडंसं आणखीन पातळ आहे, तर आपल्याला थोडंसं याचं क्रीमी टेक्स्चर हवं आहे. त्यासाठी इथे मी एक कोन घेतलेला आहे. कोनमध्ये आपण हे जे ट्रफल बनवलेलं आहे ते ओतून घेऊया आणि कोन बंद करून आपल्याला हा कोन जो आहे तो एक दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला आयसिंग व्यवस्थित करता येईल. तर इथे आपला केक जो आहे, केकचा बेस तो छान थंड झालेला आहे, तो आपण डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सुरीने साईड सोडून घेतलेले आहेत आणि अगदी त्याला टॅप करायची गरजही पडला नाही आणि आपला इथे बेस जो आहे केकचा तो अगदी परफेक्ट डिमोल्ड झालेला आहे. तर आता आपल्याला याचे लेअर कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथे थ्री लेअर कट करणार आहे, अगदी पातळ असे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा आपला केक बनलेला आहे आणि त्यानंतर आपण त्याला आयसिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक आठ इंचचा बोर्ड घेतलेला आहे आणि याच्यावर आपल्याला आता आपला केक जो आहे तो सेट करायचा आहे. थोडेसे चोकोसिप, थोडेसे शुग शुगर बॉल्स आणि इथे मी थोडेसे वेफर पेन्सिल्स असतात ते घेतलेले आहेत आयसिंगसाठी. आणि आपल्याला इथे थोडंसं गनाश लावून म्हणजे ट्रफल लावून वरती एक बेस ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडंसं शुगर सिरप जे आहे ते स्प्रे करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर जो कोन आपण फ्रीजमध्ये ठेवला होता ट्रफल भरून, त्याने अशा प्रकारे मी व्यवस्थित असं सर्व बाजूनी या फर्स्ट जो लेअर आपण ठेवलेला आहे त्याला लावून घेत आहे. अगदी इक्वली व्यवस्थित सर्व बाजूनी पहिल्या लेअरला आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसरा जो आपण वरचा टॉप बसवणार आहे सेकंड लेअर आणि थर्ड लेअर तो अगदी परफेक्ट बसेल. अशा प्रकारे नाईफने व्यवस्थित असं हे ट्रफल जे आहे ते मी व्यवस्थित सेट सेट करून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे दुसरा लेअरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि हा आपण टॉपचा लेअर म्हणजे थर्ड लेअर लावत आहोत केकला. आणि इथे जे माझ्याकडे ट्रफल सर्व उरलेलं होतं ते सर्व मी घालून घेतलेलं, कारण मी आयसिंग फक्त एवढंच करणार आहे, कारण चॉकलेट ट्रफलला अगदी जास्तही आयसिंगची गरज पडत नाही, कारण सर्व चॉकलेट असतं त्यामुळे पूर्ण सर्व चॉकलेट चॉकलेटच लागतं. त्यामुळे मी अगदी प्लेन असं मस्त केक हा बनवत आहे. तर अशा प्रकारे सर्व बाजूने हे जे ट्रफल आहे ते मी लावून घेतलेलं आहे, केकच्या साईडनं सुद्धा लावून घेतलेलं आहे. आता जरी केक असा दिसत असेल तरी एक दहा मिनिट आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, त्यानंतर तो अगदी परफेक्ट असा होतो. तर इथे सर्व बाजूने व्यवस्थित असं ट्रफल लावून मी दहा मिनिटांनंतर हा फ्रीजमध्ये बाहेर काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा सेट झालेला आहे. इथे मी वाटीमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे आणि पॅलेट नाईफने जे ज्या बाजूला आपला केक व्यवस्थित सेट नाही झालेला आहे, ट्रफल व्यवस्थित सेट नाही झालेला आहे, ती लेअर जी आहे ती अगदी मी परफेक्ट करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर यासाठी ही महत्त्वाची टीप आहे, इथे कोमट पाण्यामध्येच आपल्याला न आपला जो पॅलेट नाईफ आहे तो वळवून मस्त असा केक व्यवस्थित लेअर करून घ्यायचा आहे. आणि इथे जे माझ्याकडे वेफ वेफरचे पेन्सिल्स आहे, चॉकलेट पेन्सिल्स, तर त्याने मी थोडं इथे गार्निशिंग करत आहे, कारण अगदी ही प्लेन केक पण चांगला दिसणार नाही, म्हणून अगदी थोडंसं इथे अशा प्रकारे लावून हे जे माझ्याकडे शुगर बॉल्स आहेत तर लहान मोठ्या साईजमध्ये असल्यामुळे यालासुद्धा अशा प्रकारे थोडंसं मी इथे आयसिंगसाठी यूज केलेला आहे. आणि एक बाजूला इथे मी चोको चिप्स आहे ते टाकून पाहिलं, पण मला असं वाटलं की मध्ये थोडंसं गॅप बरोबर दिसत नाही, म्हणून साईडलाही थोडं इथे मी हे शुगर बॉल्स लावलेले आहेत. आणि नंतर मी वरूनसुद्धा इथे थोडंसं चोको चिप्स आहे ते स्प्रिंकल करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर अट्रॅक्टिव्ह आणि घरच्या घरी बनवलेला केक कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये. आणि इथे मी ट्रफल बनवण्याची जी सोपी पद्धत दाखवलेली आहे ती तीही तुम्ही पाहिली आहे. तर अगदी परफेक्ट असा आपला चॉकलेट ट्रफल केक इथे झटकेपट असा बनवून तयार झालेला आहे. आणि हा केक जो आहे तो पटकन सेटही होतो, तुम्ही पाहू शकता चॉकलेट असल्यामुळे. आणि डार्क कंपाऊंड जे आहे ते मॉडे कंपनीचं घेतलेलं आहे, त्याची कंपनी म्हणजे त्याचं जे ब्रँड आहे ते खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता कलरही फार सुंदर आलेला आहे आपल्या ट्रफलला. तर अशा प्रकारे सुंदर असा चॉकलेट ट्रफल केक माझा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर चॉकलेट ट्रफल केकची RECIPE आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.